आता एकदम तंग वातावरण आहे धर्माला घेऊन आणि आताचा टाइम फक्त बदलतोय का झपाट्याने बदलतोय? राईट टू लाईफ म्हणल्यानंतर डोक्यात काय येतं? 400 प्रकारचे क्राईम आहेत आणि डायरेक्ट पुस्तक लिहून टाकले, नो नंबर्स, नथिंग. जे सिस्टममध्ये आहे, जे चालू आहे तेच काय ते राहतील, बाकीचे व्हॅनिश होऊन जातील, निघून जातील. Composition and structure. The Law Commission is neither a constitutional nor a statutory. दोन्ही पण नाही, कायद्याद्वारे पण बनले नाही आणि संविधानामध्ये पण कोणतं आर्टिकल नाहीये. बऱ्याचशांना वाटतं की संविधानिक बॉडी आहे का, तर संविधानामध्ये कसलं आर्टिकल नाही आहे लॉ कमिशनचा आणि कायदा पण नाही बनलेला. ते एक्झिक्युटिव्ह म्हणजे काय, बोलून बनलेली बॉडी, सोप्या भाषेत साध्या नोटिफिकेशन सूचनेद्वारे बनवून टाकतात. क्लिअर? म्हणजे विधी आयोगाला कायद्याचं पण पाठबळ नाही आणि संविधानाचं पण पाठबळ नाही. ती एक्झिक्युटिव्ह कार्यकारी बॉडी आहे. म्हणजे मिनिस्टर, कोणत्या तरी मिनिस्ट्रीचं ते काय आहे, एक डिसिजन आहे. So it is created by an executive order of Government of India. Its secretariat located in New Delhi under the Department of Legal Affairs. आणि Department of Legal Affairs हे under the Ministry of Legal Affairs त्याच्यामध्ये येतं. लॉ मिनिस्ट्री आहे, कायदा मंत्रालय खास. The commission is headed by a chairperson, always a retired Supreme Court judge or Chief Justice of High Court. त्या लेवलचे असतील. हायकोर्टचे जज नाही बसणार तिथे, रिटायर्ड जज. कोण बसतील? Chief justice after retirement. आणि सुप्रीम कोर्टाचे पण जज आफ्टर रिटायरमेंट. मग चेअरपर्सन तर कळायला आपल्याला कोण आहे, सुप्रीम कोर्टचे जज किंवा Chief Justice of High Court chairman. यांच्याशिवाय 4 फुल टाइम मेंबर आहेत. किती मेंबर्स आहेत फुल टाइम? 4. त्याच्यापैकी एक जण काय करतो, सचिव म्हणून काम करतो. समजा तुम्हाला चीफ तिथलं चेअरमन केलं आणि मागं तुम्ही 4 जण आहेत, तर त्याच्यापैकी कोण काम काय करणार, सचिव म्हणून. मग सगळे ऍडमिन वर्क सांभाळणं. Then याच्यामध्ये 2 एक्स ऑफिशियो मेंबर्स पण येणार आहेत. कोण येणार आहेत? Secretaries of Legislative and Legal Affairs. मंत्रालयामध्ये मिनिस्टरच्या खाली डिपार्टमेंट असतात, त्याचे सुपिरियर कोण असतात? प्रत्येक मंत्रालयाचा प्रशासकीय प्रमुख कोण आहे? ब्युरोक्रॅटिक हेड कोण आहे? सचिव, secretaries, chief secretaries, secretaries, joint secretaries, under secretaries, deputy secretaries, assistant secretaries, फौज आहे कोण. तर जे लीगल मंत्रालय त्याच्या अंडर जे लीगल डिपार्टमेंट आहे तिथून दोघं जण येणार, 2 सचिव येणार. इथे भरपूर सचिव असतात, तर त्यांच्या ज्यांच्या हातात लॉ आणि लेजिस्लेचर आहे, कायदा वगैरे आहे, ते सचिव इथे येणार. सो एक कोण, एक कोण चेअरपर्सन, 4 कोण फुल टाइम मेंबर्स, 2 कोण ex officio member. Ex officio मराठीमध्ये काय म्हणतो आपण याला? पदसिद्ध. म्हणजे काय?
एक व्यक्ती एका पदावर असल्यामुळे तो तिथला सचिव बनेल, सदस्य बनेल, तर त्याला आपण ex officio secretary, ex officio member, ex officio chairperson म्हणू शकतो. Who is the ex officio official chairperson of Rajya Sabha? Vice President. He is ex officio chairperson of Rajya Sabha because he is a Vice President of India. ते उपराष्ट्रपती आहेत म्हणून राज्यसभेचे अध्यक्ष आहेत, बरोबर? तसं हे लीगल सचिव आहेत म्हणून लॉ कमिशनचे कोण आहेत? सदस्य, एक्स ऑफिशियो. आणि फाईव्ह काय आहेत? Part time. Clear? म्हणजे किती झाले? चार, दोन, सहा, सात आणि पाच, 12. Up to five part time members. Up to म्हणजे कमी जास्त पण होतील. The government may also appoint up to five part time member, जे आहे शेवटचे, often distinguished jurist or academics, to assist the work. हे पण जे पाच मेंबर गव्हर्नमेंट पाठवणार ते पण काय असणार आहेत? न्याय पंडित असणार, न्यायाच्या संदर्भात त्यांचा चांगला एक्सपिरियन्स असणार. म्हणजे लॉ कमिशनमध्ये येणारेच कोण आहेत? सगळे लॉच्या संदर्भात, कारण की ते Law Commission थोडक्यात. ठीक आहे. All members are appointed for fixed tenure, usually 3 years, by a gazette notification of Ministry of Law and Justice. Okay, कोणतं मंत्रालय म्हणायचं याला? कायदा व न्याय मंत्रालय. त्याच्या मार्फत 3-3 वर्षांसाठी अपॉइंट केले जातात. कमिशनचं इंडिपेंडन्स असणं आवश्यक आहे. त्याच्यावरती कोणी दबाव नाही आणला पाहिजे, त्याला चुकीचे रिकमेंडेशन द्यायला नाही लावल्या पाहिजे कोणी राजकारण्यांनी, कोणत्या राजकीय पक्षांनी, बरोबर की नाही? So members are generally eminent jurist who deliberate on laws reforms issue. तर सगळ्यात पहिली लॉ कमिशनमध्ये लॉच्या रिलेटेड लोक आहेत, बाहेरच्या लोकांचा हस्तक्षेप नाहीये. म्हणजे त्यांचं काम सरळ पद्धतीने होईल याची काय मिळते? एक शाश्वती मिळते. आणि अगेन इंटरफेअर झालं तरी ही संस्था, हे कमिशन फक्त काय देत आहे? Suggestion, advisory. Second, however, it remains an advisory body. It has no judicial or legislative powers of its own. दुसरं स्वातंत्र्य निश्चित करणं, की कुणी अफेक्ट जरी केलं तर फक्त सजेशनच येणार आहे, डिसिजन तर येणार नाही. Third, its role is to study problems, refer to it and advise the government. काय करणं? Advise the government or parliament on possible changes. Advice देणं, करणं न करणं शेवटी कायदा बनण्यावर. गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं ऍक्सेप्ट जरी केलं तरी पण काय पेश करायचंय? बिल. आणि बिल पास करायला कोण कोण लागतं? सत्ताधारी प्लस विरोधी पण. कळालं? समजलं हे?
Importantly, its recommendations are not binding on the executive or legislature. Advisory असल्यामुळे the government may accept, modify or completely. 277 report आहेत, बरेचशा नाही ऍक्सेप्ट झालेल्या, बऱ्याचशा गोष्टी नाही केल्या ऍक्सेप्ट, बऱ्याचशा केल्या, पण गव्हर्नमेंटच्या ह्याच्यावरती असतं. पॉलिटिकल will कशी आहे, लोकांचा माहोल कसा आहे. आता एकदम तंग वातावरण आहे धर्माला घेऊन, अशा ह्याच्यामध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोड आणायचं म्हटलं तर लोक काही पण होऊ शकते की नाही त्या टाइमला, तर लोक कधी कधी गव्हर्नमेंट पोस्टपोन पण करतं गोष्टी. ठीक आहे. फंक्शन्स आणि मॅन्डेट म्हणजे काम काय करायचंय त्यांना. सगळ्यात पहिलं आहे रिव्ह्यू करणं, reviewing and repealing obsolete laws, कालबाह्य झालेले कायदे त्यांना काढण्यासाठीचं सजेशन देणं. The commission identifies laws that are obsolete, redundant or no longer relevant and recommends their repeal or amendment. हे कायदे आता काही कामाचे राहिले नाहीत, एक तर याला काढून टाका, नाहीतर अशा अशा सुधारणा करा. पहिलं जसं की आता तुम्ही एक्झाम्पल घ्या, 20th Law Commission 1996 मध्ये सांगितलं होतं, फेमसली रिकमेंडेड रिपिलिंग ओव्हर 1500 outdated laws. म्हणजे कायदे किती असतील, 1500 कायदे काढण्याचं रिकमेंडेशन दिलेलं, जे की काही कामाचेच नाही आहेत, त्याच्यावर प्रोसिजरच होत नाही, त्या गोष्टीच घडत नाहीत, बऱ्याचशा ब्रिटिश काळाच्या होत्या आत्तापर्यंत. So this cleanup of the statute book helps. आता स्टॅच्यूट आलं म्हणजे काय, कायद्याचं पुस्तक. Statute book helps remove confusion and ensure only necessary laws remain in force. कचरा निघून जातो ना. आपल्या कॉम्प्युटरमध्ये आपण ते क्लीनर यूज करतो वेगवेगळे, असं येतो ना, त्याच्यामध्ये झाडूच येतो, साफ करून जातो मोबाईलमध्ये. कारण काय झालेलं असतं, नाहक गोष्टी साचलेल्या असतात, मोबाईल स्लो होऊन जातो. तसं नाहक गोष्टी जर सिस्टममध्ये साचल्या तर सिस्टम स्लो होणार, म्हणून काढून टाका. क्लटर आहे ना ते, कारण की अभ्यास असतो जजेसला, लॉयर्सला, केसच्या रिलेटेड लोकांना. तुम्ही कधी लॉयरच्या ऑफिसमध्ये गेलात, किती मोठे मोठे पुस्तक ठेवलेले असतात, अख्खं भरून गेलेलं असतं. मग हे क्लटर गेलं म्हणजे बरेचसे पुस्तक गेले त्यातून, ते वाचायची आता गरज नाही, त्याला हे ह्युमन रिसोर्स त्याच्यावरती वेस्ट करण्याची गरज नाही. जे सिस्टममध्ये आहे, जे चालू आहे तेच कायदे राहतील, बाकीचे व्हॅनिश होऊन जातील, निघून जातील. Clear? Proposing new legislation. Time बदलतोय, टाइम बदलताना आणि आताचा टाइम फक्त बदलतोय का झपाट्याने बदलतोय? क्विक. सुप्रीम कोर्टमध्ये AI आलंय, आलंय, ग्रामपंचायतीपर्यंत AI आलंय, बघितलं आपण ग्रामपंचायतीपर्यंत. मग होऊ शकतं की नाही उद्या लॉ कमिशनला त्याच्या रिलेटेड पण एखादा कायदा सजेस्ट करावा लागेल. जसा वेळ बदलतं, दिवस बदलत आहेत, सिस्टम बदलते, हे काय सजेस्ट करणार? चेंजेस.
So when gaps or problems in the laws are found, the commission may suggest new laws or amendments. It often makes proposals to implement constitutional principles such as directive principle of state policy or to meet new social and economic challenges. आहेत की नाहीत भारतामध्ये सेम कंडिशन आहे? आहेत की नाही समस्या येत आहेत की नाहीत? वाढत आहेत की नाहीत? क्रिप्टोकरन्सीज, बिटकॉइन्स, डिजिटल ट्रान्झॅक्शन्स, ती किती भारत बदलला. For instance, the commission may suggest laws to protect the interest of women, children or marginalized communities in line with Article 15 or other constitutional goals. अरे, DPSP मध्ये सांगितलं आहे, समाजाची न्यूट्रिशनल लेवल वाढवायची, पोषण क्षमता वाढवायची, त्यासाठी हे कंपल्सरी लॉज करा, मुलांना ह्या गोष्टी भेटल्याच पाहिजे राज्याकडनं. वुमनसाठी काय करा, सांगतील का नाही असं? म्हणजे संविधानामध्ये दिलेले उद्देश पूर्ण करण्यासाठी जर कायदा बनवण्याची गरज असेल तर ते पण रिकमेंडेशन केलं जाईल की संविधानामध्ये ह्या गोष्टी सांगितल्यात, त्याच्यावर असा असा कायदा बनवू शकतो. मग गव्हर्नमेंट ऍक्सेप्ट करेल, मग काय पेश केलं जाईल? बिल. गव्हर्नमेंटने ऍक्सेप्ट केलं की डायरेक्ट झालं का? नाही. लॉ बनणार आहे तर काय असणार आहे त्यासाठी? एक्झिक्युटिव्ह ऑर्डरनं लॉ बनतो का आपल्याकडे? नाही. इवन ऑर्डिनन्स जरी काढला तरी काय करायचंय? दोन्ही हाऊसची मान्यता घ्यायची, नाही तर ऑर्डिनन्स पण लॅप्स होणार नेक्स्ट ह्याच्यामध्ये सेशनमध्ये. Consolidation and codification. Codification खूप आवश्यक असतं. काही ना काहीतरी. आता बघा, तुम्ही बुक वाचताय, अनुक्रमणिका असते की नाही? रॅन्डम बुक आहे का डायरेक्ट सुरू झालंय, माहीतच नाही कुठे काय गॅप आहे काय? तर विचार करा, हे समजा 400 प्रकारचे क्राईम आहेत आणि डायरेक्ट पुस्तक लिहून टाकले, नो नंबर्स, नथिंग, कसं केलं असतं? अवघड होतं की नाही मग? म्हणून काय केले? सिम्पल कोड करून टाकले. तुम्हाला Answer Writing मध्ये काय रिकमेंड केला तर डिटेल्समध्ये बुलेट पॉईंट टाका, शॉर्ट करा व्यवस्थित, जे चेक करणाऱ्याला त्याला व्यवस्थित समजलं पाहिजे, लवकर समजलं, इज भेटला पाहिजे. तुम्ही त्यांना त्रास देणार चेक करणाऱ्याला की अरे, याचं अक्षर नीट समजत नाही, रचना नीट कळत नाही, पॉईंट्स मागं पुढे झाले आहेत, मोठे मोठे पॅरेग्राफ्स आहेत, भाषा खूपच हाय लेवलची, संदिग्ध ओघ आहे, सिम्पल वाटत नाही, तर मार्क कमी होणार. तुम्ही बुलेटिंग करताय, एकदम आपण म्हणतो ना स्ट्रक्चर व्यवस्थित करताय, मार्क वाढणार, तपासणाऱ्याला ते इझी जाणार, तुमचे व्ह्यूज लवकर कळणार, तुमचं इम्प्रेशन चांगलं जाणार, काम फटाफट होतं. तसं इकडे आहे, एवढे सगळे कायदे आहेत तर त्याला व्यवस्थित कोडिफिकेशन असलं पाहिजे ना त्याचं. म्हणून संख्या आधी येते.
So the commission works to simplify and simplify codification होतं and consolidate existing laws. It may recommend codifying scattered provisions into single statute or recognizing complex laws to make them more coherent. तुम्ही कधी जर ऑफिशियल कायदा बघितला ना, तर तुम्ही बघाल त्याचे प्रोव्हिजन्स असतात. समजा 13वी प्रोव्हिजन, 13 मधली, सॉरी, 13 मधली पहिली प्रोव्हिजन, 13 मधल्या पहिल्या प्रोव्हिजन मधलं ए पॉइंट, 13 मधल्या पहिल्या प्रोव्हिजन मधला बी, बी मधला पण ए पॉइंट. एवढे कायदा खूप मोठा असतो. आपण आता न्यूजपेपरमध्ये काय 15 मिनिटात कायदा वाचून टाकतो. ऑफिशियल कायदा बघा ना तुम्ही, PIB ला वगैरे रिलीज होतात किंवा मंत्रालयांच्या वेबसाईटवर जाऊन बघू शकता तुम्ही कायदे. लोकसभेचं ऑफिशियल आहे, लोकसभा, राज्यसभा, पार्लमेंटच्या आपल्या. तो ऑफिशियल एक तरी कायदा बघा, तो तुम्हाला काय दिसेल? शेकडो पानांचा, जो तुम्ही एका पानामध्ये वाचता. तो ऑफिशियल तेवढा लूपहोल काय निघू शकतो, त्या लूपहोलमध्ये कसं वाचायचं, मग प्रोव्हिजन, सब प्रोव्हिजन, सब प्रोव्हिजनला पण सब प्रोव्हिजन, एवढा मोठा कायदा असतो. तेवढा आता आपल्या कामाचा नसतो अभ्यासाला, पण सिस्टम चालवताना तर कामाचं आहे ना. मग ते प्रोव्हिजन, सब प्रोव्हिजन सगळं बघून शिक्षा दिली जाईल किंवा ती प्रोव्हिजन काय आहे ते समजेल. आणि अख्खा कायदा जर लिहून टाकला शेकडो पेजेस आणि काही ब्लॉकिंग केली नाही, नंबर्स टाकले नाही आणि तुम्हाला बसवलं की द्या रे बाबा याच्यानुसार शिक्षा, तुम्ही डोकं खाजवत बसेल, काय आहे ना, काय आहे? मग तिथे तुम्हाला रचना करून दिली, हा 10 F E, हा त्याच्यानुसार हे बोलताना पण तुम्ही सांग ना, according to 10th provision of dash dash law, that is sub provision, sub प्रोव्हिजनची पण सब प्रोव्हिजन, त्याच्यानुसार हे गोष्टी. कायद्याची व्याख्या कोर्ट करतं, संविधानाची व्याख्या कोर्ट करतं, सगळ्यांसाठी कोडिफिकेशन केले म्हणूनच होतं की नाही? संविधान पण कोडिफाईड आहे की नाही आपलं? राईट टू लाईफ कुठे? राईट टू लाईफ म्हणल्यानंतर डोक्यात काय येतं? 21. कधी कधी इकडे दोन, इकडे एक येईल. भेदभावाची समाप्ती, abolition of discrimination, 15. Untouchability कोडीच आहेत का नाही ते? Panchayat Raj 40, welfare of state 32, ordinance 123 आहे की नाही? आणि आपण पण आता पाठ केलेच की नाही पंचायत राजचे आर्टिकल्स? सगळं कोडिफाईड आहे म्हणून समजायला सोपं आहे की नाही? कळालं? कारण की लिगल भाषा तर खूप अवघड असतो, सर्वसामान्यांना ती ॲक्च्युली नाही का कळत नाही बघायला गेलं तर. तुम्ही संविधान, ऑफिशियल संविधान वाचायला घ्या, बऱ्याचशा लोकांना बऱ्याचशा प्रोव्हिजन नाही समजणार, कारण की ते जे लिहिलेले संविधान आहे, जे कोडिफाईड केलेले संविधान आहे, हे लिगल एक्सपर्ट्सनं केलेलं आहे. त्याच्यामध्ये कोणते लूप होल्स लावू नये, चुका राहू नये, यासाठी ती तशी भाषा ते ठेवणं, ते वाढवत राहणं.
तर आपण काय म्हणतो, आपल्या आवाक्याच्या बाहेरचं आहे बाबा. पण आता बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला समजून घ्याव्या लागतात, कारण की आपली ती मजबुरी, अभ्यास करावाच लागतो त्याचा. सिस्टममध्ये जायचं, सिस्टममध्ये जायचं तर संविधान माहीत पाहिजे, म्हणून आता त्याचा अभ्यास करावाच लागतो आपल्याला. कळालं हे? So this function is a continuation of the codification work begun in the 19th century, तेव्हा सुरू झालेलं 1860 मध्ये, ensuring laws are easier to find and understand. आणि तेव्हापासून चालूच होतं ना, ब्रिटिशांनी पण कमिशन नेमले ना 33, 61, 70, मग इंडिपेंडन्स तर आपण पण सुरू केलं. तर हे नित्याचं काम आहे.